नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Royal shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला नवम हिंद केसरी बकासुर आज दिनांक 8/8/2024 रोजी एक आदत एक बैल मैदानात पळताना दिसणार आहे मित्रांनो. फलटण केसरी मानाचे मैदान आहे मित्रांनो हे. तर आपला बकासुर गट क्रमांक व तास क्रमांक आपण पाहू शकता. आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्हमधून तुम्हाला दाखवण्यात इच्छित आहे.
एक वरती लक्ष्मी माता प्रसन्न पैलवान अर्जुन शेठ देशमुख विकास टेळे माळशिरस अ. तास क्रमांक 2 बिरोबा प्रसन्न आडेगाव अ. तास क्रमांक 3 नाथसाहेब प्रसन्न सुसगाव मोहिल सेठ धुमा. तास क्रमांक 4 बाळूमामा प्रसन्न ज्ञानेश्वर आप्पा रणवरे शिरसने बारामती अ. तास क्रमांक 5 धरा की. जरंडेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातारा रोड स्वरा किरण यादव मयूर भोसले किणी अ.
6, 7, 8, 9. एक चिठ्ठी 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 होती.
चिठ्ठी चिठ्ठी होती का? शेवटचा 9 9 होईल मग. तास क्रमांक 6 संत बाळूमामा प्रसन्न कुमारी अंकिता सूरज कुमार सोनवलकर वडले फलटण. तास क्रमांक 7 सार्थक व्हेजिटेबल मंगेश पाटील कारुंडे ब. तास क्रमांक 8 भैरवनाथ प्रसन्न सौरभ भैया खलाटे हिरा 007 ग्रुप कांबळेश्वर बारामती. आणि तास क्रमांक 9 जय हनुमान प्रसन्न किरण मदने सोमंतळी. हा गट क्रमांक 66 आहे आणि एक चिठ्ठी.
तर मित्रांनो, आपण बघितलेच आहे की आपल्या बकासूरचा गट क्रमांक व तास क्रमांक. तर आपल्या बकासूरचा गट क्रमांक 66मध्ये तास क्रमांक 3ला चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.